दो ज्यांचं डोक्यावरचं आहे ते अत्यंत फ्रस्ट्रेटेड आहेत आणि त्या फ्रस्ट्रेशन मध्ये ते ज्या प्रकारचे शब्द वापरता आहे मला असं वाटतं की याच्यावर काय उत्तर आपण देऊlar आहोत की एखादा व्यक्ती अशा प्रकारच्या फ्रस्ट्रेशन मध्ये धोका बिघडल्यासारखा बोलतो त्याला फार उत्तर द्यायचं नसतं पण हे भाषण करून जे अमित शहानी सांगितलं होतं औरंगजेब फॅन क्लब आपण औरंगजेब फॅन क्लब आहोत हे मात्र उद्धव ठाकरेंनी दाखवून अनिल देशमुख पीए कडनं पैसे घेत होते असं ते डाळून असं आहे की मी पण माध्यमातून बघितलेलं आहे आणि त्यांनी काही मला पत्र पाठवलं असं देखील तुम्ही दाखवलेलं आहे अजून मी ते काही पाहिलेलं नाही

और आज का भाषण करने के बाद उन्होंने यह दिखा दिया कि वो सचमुच औरंगजेब